लोकेशचे वडील विठ्ठल मालखेड हा आठवडी बाजारात जाणाऱ्या रस्त्यावर 2 बाय 2च्या जागेत 8 खाड्यांच्या छत्रीखाली चप्पल दुरुस्ती व बूट पॉलिश व टायरच्या चपला विकण्याचा व्यवसाय करतो. विठ्ठलने उच्चस्तरीय शिक्षण घेतले असून त्यावेळची आर्थिक परिस्थिती नसल्याने त्याला नोकरी मिळाली नाही. त्यातच घरचा परिवार मोठा, कमावता एकटाच असल्याने त्याच्या घरात 18 विश्व दारिद्र्य. अशातच विठ्ठलला असे वाटायचे की आपल्या मुलाने देखील उच्च शिक्षण घ्यावे, अशी प्रबळ इच्छा मनाशी बाळगून दैनंदिन व्यापारातून व पत्नी चंदाच्या मजुरीतून लोकेशचे 10वी पर्यंतचे शिक्षण नेर येथील शिवाजी हायस्कूल येथे झाले. शिक्षणात हुशार असल्यामुळे त्याला शाळेतून पुस्तके मिळत असे. शाळेच्या अभ्यासासोबतच पेपरमधील अग्रलेख, संपादकीय वाचण्याची आवड असल्यामुळे घराच्या 10 बाय 10च्या खोलीतील कोपऱ्यात अभ्यासाकरिता जागा केली. वाचनाकरता जागा झाल्यामुळे शालेय अभ्यासासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यासोबतच अनेक थोर महामानवाचे पुस्तकाचे वाचन केले. या महापुरुषाच्या विचारांमुळे त्यांनी पुढील शिक्षण विधी व न्याय क्षेत्रात घ्यायचे ठरविले. यवतमाळ येथील अमोल कंचन विधी महाविद्यालयात कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. नुकत्याच जाहीर झालेल्या LLB परीक्षेच्या निकालात तो संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातून 10वा मेरिट आला. त्याने एकूण 5300 गुणांपैकी 4147 गुण प्राप्त केले. तसेच त्याने ऑनलाईन पद्धतीने IIT Madras येथून Intellectual Property Law Certificate Course, World Intellectual Property Organization अकॅडमीमधून distance learning programme अंतर्गत General Course on Intellectual Property पूर्ण केला.
नुकत्याच रिलीज झालेल्या निकालानुसार BA LLB 5 वर्षीय अभ्यासक्रमामध्ये माझा अमरावती युनिव्हर्सिटीमधून 10वा मेरिट आलेला आहे. हे जेवढं यश मला मिळालेलं आहे, तर याचं मी क्रेडिट पूर्णपणे माझ्या आई आणि वडिलांना देऊ इच्छितो. माझ्यासाठी माझ्या आई वडिलांनी सर्वच गोष्टी मुबलक प्रमाणात उपलब्ध करून दिल्या. मला आर्थिक म्हणजे इकॉनॉमिकली परिस्थिती नव्हती असं मी तुम्हाला सांगू इच्छित नाही. मला निश्चितच बाबासाहेबांप्रमाणे तर तेवढा मोठा संघर्ष करावा लागला नाही. त्यांना प्रत्येक वर्गाच्या बाहेर राहून सुद्धा अभ्यास करावा लागला आणि माझे जे आदर्श आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर यांनाच मी यामधून श्रेय देऊ इच्छितो.
वडिलांना तो बायोलॉजिकल फादर the doctor Babasaheb आंबेडकरांना आयडिओलॉजिकल मानतो. त्याच्या या यशाचे कौतुक करण्यासाठी पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई, रत्ना मिसळे व कांचन वीर यांनी शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत केले. तसेच बापूराव रंगारी, माणिकराव ढोरे, बाशिद खान, उत्तम गुजर, दीपक मिसळे, सुखदेव सोनटक्के, ज्ञानेश्वर सोनटक्के, प्रमोदिनी मुन्नाने, वीणा खोडवे, रमा गायकवाड, श्रुविका सोनटक्के यांनी पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.